बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का मुलगा खांद्याला खांदा देऊन माझ्यासोबत राहणार आहे, पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी जाणार एक दिवस. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसे असेल, काही माहित नसतं गड्या. फार प्रेम करते. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो. ज्यांना मुली आहे त्यांना हे दुःख कळेल दादा. मुलगी जवळ येते, पप्पा रोज तुम्ही एक भाकर खात असतात, अर्धीच भाकर खाल्ली, माझं लग्न जमलंय म्हणून का? तो बाप म्हणतो, ताई तसं नाही ग, मग तुम्ही आज उपाशी पोटी काय? डोळ्यात पाणी येतं, माझं लग्न जमलं म्हणून पप्पा तुम्ही उपाशी राहताय का? जसा बाप रडतो, अंदाज झाला का उशी तोंडावर घेतो, शेताच्या बांधावर जाऊन एकटाच गुराढोरासारखा बाप रडतो. कसं होईल माझ्या मुलीचं, लोकांच्या घरी जाणार आहे. कधी थकून आलो शेतातून, पाण्याचा ग्लास द्यायची, पप्पा पाणी प्या, पप्पा चहा घ्या, पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे, पप्पा तुम्हाला शुगर आहे. फार काळजी मुलगी घ्यायची. पण आज तिचं लग्न जमलं, थोड्या दिवसांनी ते दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहे. बाप फार काळजी घेतो माहिती, बाप लय मोठा आहे. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला बरं का साहेब. त्या मीडियावाल्याने प्रश्न विचारला, बोले सचिनजी एवढा मोठा पुरस्कार मिळाला, या आनंदाच्या क्षणाला काय वाटवतो, दोन शब्द बोला. सचिन तेंडुलकर म्हणतात, एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता, हे लक्षात ठेवा. त्याला बाप म्हणतात गड्या. इथं बसलेले बाप आहेत, तिथं कीर्तन ऐकतात आपल्या गावामध्ये, मुंडवाडी गावामध्ये. ते मुलाला रोज म्हणतात, मुलाला मुलीला म्हणतात, ए बाळा लवकर उठत जा, शाळेमध्ये जात जा, नोकरी कामधंदा पाय, शेतामध्ये जा. बाप टोमणे देतो, देतो का नाही मंडळी बाप टोमणे? बाप का टोमणे देतो माहिती आहे का? बापाला माहिती मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित भजनी मंडळी कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये. पण बाप मुलाला टोमणे देत असतो, हे लक्षात ठेवा. बाप लय प्रेम करत असतो गड्या. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी असा मंडप टाकलेला आहे, पाहुणे मंडळी आलेले आहेत, ढोल ताशाचा आवाज झाला, मंगल अष्टकाचा आवाज घुमला, सूर्यास्ताची वेळ, आणि ती मुलगी आता माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ एकच असते. त्यावेळेस तो बाप ढसढसा रडला. अहो मुली करता तुम्ही आम्ही रडतो यात सवाल नव्हे. कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखूबाई करता, अरे जनकपुरीचा जनक राजा सीताई सभाच्या लग्नामध्ये ढसढसा रडला. मंडळी अजून एक वाक्य बोलतो, सगळे तुम्ही जाणकार आहात.
मुलीकरता बाप रडतो. वास्तविक पाहता पुरुषाची जात रडणारी नसते, लढणारी असते काका. पण रडतो ते तुमच्या आतला बाप माणूस रडत असतो, हे लक्षात ठेवा. दक्ष प्रजापती ज्यावेळेस सतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं, बाप राक्षस आहे, भगवान शंकरासोबत सतीने पार्वतीने लग्न केलं, बापाला पसंत नाही. सती नवरीच्या वेशीमध्ये होती आणि दारामध्ये आले, बाबा दरवाजा उघडा ना. बाप म्हणतो कार्टे चालते हो, स्वतःच्या मनाने लग्न केलं, तोंड दाखवू नकोस. बापाने दरवाजा लावून घेतला. दक्ष प्रजापती घराच्या आत रडतोय आणि सती दारामध्ये ढसढसा हंबरडा फोडून रडते. सज्जना हो. सती म्हणते पप्पा चुकलंय माझं, दरवाजा उघडा ना. बाप म्हणतो कार्टे तोंड दाखवू नको, चालते हो. ढसढसा बाप रडतोय, राक्षस बाप पण हंबरडा फोडून मुली करता रडतोय सज्जना हो. ढसढसा बाप रडतो. म्हणून आज या दशक्रिया विधीच्या निमित्ताने एवढा समाज या ठिकाणी अथंग उपस्थित आहे. सगळ्यांना माझ्या हात जोडून पोटतिडकीला विनंती आहे. बऱ्याच मुली कीर्तना करतात, ताईनो दिदीनो, मी धर्माचा भाऊ या नात्याने तळमळीने सांगतो, शाळेमध्ये जाताला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाताला जा नाही तर जाऊ नका, नोकरी जॉब बिझनेस पुणे मुंबईला शहरात करता आला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. आईच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये करू नका. बाप लय मोठा आहे. आज या परिवाराला विचारा बापाची किंमत काय. डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, ढसढसा रडल्याशिवाय राहणार नाही. आपण मी इतिहासाचा अभ्यास करत होतो, अशोक महाराज, राजेंद्र महाराज. एक प्रसंग मला अभ्यासामध्ये गेला. ज्यावेळेस धर्मवीर चित्रपट बऱ्याच मंडळींना पाहिला असेल, शेवटचे वीस पंचवीस मिनिटं तर दादा अंगाला थरकाप आणणार आहे. त्यावेळेस साखरदानाने धर्मवीर संभाजी महाराजाला असं बांधले गेले. तर कोकणातून ओढत ओढत फडफडत आलं बहादरगडावर. स्वतःच्या मेवण्याने दगा फटकेबाजी केली गणोजीने. साखरदानाने शंभूराजांना असं बांधलेलं आहे. बाप सांगतो तुम्हाला बाप काय असतो. त्यावेळेस तख्तावरून आलमगीर औरंगजेब उतरला आणि शंभू राजाच्या जवळ आला ना, अंगाला हात लावला, यही संभाजी हे क्या. संभाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. का? दुश्मनाने साखरदानाने बांधले म्हणून शंभूराजा रडत नाही, दुश्मनाने कैद केला म्हणून, शत्रूने कैद केला म्हणून शंभूराजा रडत नाही. आजच्या दिवसाला, आजच्या प्रसंगाला माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून या संकटातून मला सोडवलं असतं. बाप गेला, मंडळी जीवनातला आधार गेला, हे लक्षात ठेवा.
बाप नावाची शक्ती फार अद्भुत असते. म्हणून जीवनामध्ये आई वडिलाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा, गोमातेची सेवा करा. आणि खरोखर या परिवाराला एवढं दुःख झालं. आज दशक्रिया विधी आहे. कैलासवासी सोनाजी कुशाबा बारगळ नानांचा दशक्रिया विधी आहे.
शंकरबा.
त्या संबंधाने आज पंढरपूरच्या पांडुरंगाकडे हात जोडून विनंती करतो, देवा पांडुरंगा, यांना एवढं मोठं वडिलाच्या जाण्याने दुःख झालं, या दुःख.